नमस्कार, माझं नाव Prashant Kumbhar. House of ice cream या ब्रँडचा मी ओनर आहे. जर तुम्हाला महिन्याला कमीत कमी 60 ते 70 हजार रुपये नफा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा आमचा एक जो कॉन्सेप्ट आहे हा आहे फ्रेश आईस्क्रीमचा कॉन्सेप्ट. आमच्या या कॉन्सेप्टमध्ये आम्ही डेलीच्या डेली फ्रेश आईस्क्रीम जागेवरती बनवतो आणि ते बनवताना सुद्धा ताजी फळं, खजूर, अंजीर असे ॲक्च्युअल इन्ग्रेडियंट वापरतो. कलर, फ्लेवर, इसेन्स आम्ही वापरत नाही. ह्या व्यवसायामध्ये गुंतवणूक येते तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये, ज्यामध्ये मशीन इक्विपमेंट पासून इंटेरियर पासून आमची फी सगळं कव्हर केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला मुंबईला 4 ते 5 दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातं की आईस्क्रीम कसे बनवायचे. 7 ते 8 इन्ग्रेडियंट आम्ही तुम्हाला मुंबईवरून पाठवतो जेव्हा जेव्हा तुम्हाला रिक्वायरमेंट असते. फळं वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही लोकली विकत घेता आणि त्यानंतर तुम्हाला जेवढी डेलीची रिक्वायरमेंट आहे तेवढे तुम्ही फ्रेश आईस्क्रीम बनवून कस्टमरला सर्व करता. In terms of taste, texture, quality मार्केटमध्ये जेवढे ब्रँड्स अवेलेबल आहेत त्या सगळ्यांपेक्षा आपलं प्रोडक्ट खूप चांगलं आहे. तुम्ही टेस्ट कराल त्यावेळेला तुम्हाला आयडिया येईलच. त्यामुळे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आमचे 40 आउटलेट ऑपरेशनल आहेत. जर आपल्याला बिझनेस कॅल्क्युलेशन सांगायचं झालं तर एक सिम्पल कॅल्क्युलेशन तुम्हाला मी सांगतो. एक ॲव्हरेज बिल आपलं 150 रुपयाचं बनतं, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला फक्त 50 बिलं जरी तुम्ही कमीत कमी पंच केलीत तर आपला दिवसाचा रेव्हेन्यू होतो 7,500 रुपये, महिन्याचा झाला 2.25 लाख रुपये. या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला प्रोडक्ट मार्जिन मिळते 50%. त्या हिशोबाने जर तुम्ही बघाल तर 1,15,000 रुपये आपली मार्जिन झाली आणि यामध्ये जर तुम्ही 20,000 भाडं, 20,000 पगार, त्यानंतर एक 6-7 हजार रुपये लाईट बिल, 3-4 हजार ट्रान्सपोर्टेशन, मिसलेनियस असे सगळे जरी आपण डिडक्ट केले तर एक 60-70 हजार रुपये तुम्हाला नेट प्रॉफिट उरू शकतो. आणि हा मिनिमम आहे. जेवढे जास्त आपण रेव्हेन्यू करणार, फिक्स्ड एक्सपेन्स तुमचे कव्हर झालेले आहेत. आमचे असेही काही फ्रँचायझी आहेत जे लाखभर रुपये महिन्याला प्रॉफिट कमवत आहेत त्याच्यामधून. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला या व्यवसायामध्ये अजून माहिती जाणून घ्यायची आहे, तुमच्या गावात तुम्ही करू शकता असं तुम्हाला वाटतंय तर खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क करा.